मी सर्वांना नमस्कार करतो. प्रकल्प संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. अभ्यासाधीन संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाचा तुम्ही काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे कार्यप्रदर्शन निर्देशक पाहू. Genmab, टिकर GMAB. हे पुनरावलोकन 08 जून 2025 पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Genmab A/S उपवर्गातील आहे. ऑन्कोलॉजी टार्गेटेड थेरपी 22 संस्था विश्लेषणात भाग घेतात, जे अगदी प्रातिनिधिक आहे. आपण या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 7.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 0.3 गुण. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठे एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग 1.8 गुण असल्याचे आपण पाहू. 7.5 गुणांच्या विरुद्ध Genmab A/S. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Genmab A/S आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Genmab वजा बदल दर्शविला 22.2%. 22% उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Genmab A/S $13.64 अब्ज मूल्य आहे. $53 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $5.27 अब्ज आहे. $14 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Genmab A/S बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 25.612% आहे. पुस्तक भांडवल 36.717% आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर 0.158 अब्ज कर्ज आहे.
बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या 3% प्रतिनिधित्व करतात. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 12 आहे. 0च्या उपवर्गातील सरासरीसह उपश्रेणी संस्थांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1,134 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील नफा $1,106 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 4.2 आहे. उपवर्गातील सरासरी 7.8 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंजच्या किमतीचे महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $3,230 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $3,150 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. मार्जिनॅलिटी 35.1% आहे. उपवर्गात सरासरी उणे 16.1% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 37.808% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 48% जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 5,089 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 7,512 हजार डॉलर्स. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफा 423 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरीसह वजा 155.9 हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $1,205 हजार आहे. उपश्रेणी 968 हजार डॉलर.
उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग कमाई चांगले 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 0.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 8.3%. सूचक 14 कंपनीसाठी 64% पातळी दाखवते. जन्म उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 65% आहे. कंपनीच्या स्टॉकची किंमत सध्या अंदाजे $22.21 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $30.60 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित जन्म मदत प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. 0.2च्या किमतीवर खरेदी व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीला तुलनेने उच्च रेटिंग आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक 24.31 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 20.09 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 08 जुलै 2025 रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर BPMC विक्रीसाठी ताळेबंद व्यवहार होईल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets.